शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस आणि आता आपण आहोत आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद येथील गणीभाई, त्यांना आता काय नावच गणीभाई चुडीवाले पडलेलं आहे. त्यांच्या शेतामध्ये हा पावणे दोन एकराचा खरबुजाचा प्लॉट आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये केलेला आहे. आता तुम्हाला वातावरणासंदर्भात काही सांगायची आवश्यकता नाही आहे की यावर्षी वातावरण कसं होतं. बऱ्याच वेळा आपण वातावरणालाच दोष देतो की या वातावरणामध्ये असं असं झालं, तसं तसं झालं आणि नंतर मग वातावरणाच्या माथ्यावरती मारून आपण मोकळे होतो. पण बघताना तुम्ही बघताय प्लॉट अतिशय सुंदर आहे. गणीभाईंकडून या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की माझा प्रत्येक वेळेस खर्चावरचाच विषय असतो. खर्च अतिशय कमी झालेला आहे. त्यांचे मित्र जोडीदार त्यांना बरोबर असतात या दरवेळेस सहकार्य करायला. ज्ञानेश्वर बोराडे त्यांना आम्ही ना इथं माऊली म्हणलं जातं सहसा. त्यांचाही कारल्याचा प्लॉट आहे. तर आता आपण जाणून घेऊ. नमस्ते गनीभाई, सबसे पहले तो तुम्हारा अभिनंदन अभिनंदन है कि तुमने ये इतना अच्छा सुंदर प्लॉट और बहुत कम खर्चे में बहुत कम बुरशीनाशक मार केला है, जो अभी बातचीत हुई.
नमस्ते सर.
तर आता आपण शेतकऱ्यांना थोडीशी माहिती देऊया. सगळ्यात पहिले याची तारीख सांगताल आपण, किती तारखेची लागवड ही आपली?
सर, ये सात जानेवारी की लागवड है.
सात जानेवारीची लागवड आहे. आणि या सात जानेवारीच्या लागवडीमध्ये दुसरं काहीतरी एक वैशिष्ट्यपूर्ण बोलणं तुम्ही सांगत होते की याची अंतर काय याचं?
दोन्ही बेडच्या मधलं अंतर सात फूट आहे सर.
दोन बेडच्या मधलं अंतर सात फूट आहे.
सात फूट.
इथं तरी थोडं मोकळं, पण बाकी सगळ्या ठिकाणी मिळालेलं आहे ते अंतर.
हां, तर आपण मोकळ्या ठिकाणीच उभं राहिलो ना.
हा मुद्दाम खराब होणे म्हणून सात फूट.
हं.
आणि सरीमध्ये लागवड किती किती अंतरावर आहे?
दीड फुटावर आहे झिगझॅग पद्धत.
दीड फुटावर झिगझॅग पद्धत आहे.
हां,
मल्चिंग टाकलेलं आहे, ड्रीप टाकलेलं आहे, खताचे डोस उदासी सरांनी सांगितले त्या पद्धतीनं झालेले आहेत.
ड्रीप टाकलेली आहे. उदा हां, हो सर.
आता सगळ्यात मेन हे आहे, आम्हाला सांगा की याला फवारण्या किती झाल्या तुमच्या?
माझ्या फवारण्या क्रॅप कवर होतं वीस दिवस याच्यावर.
स्क्रॅप कव्हर वीस दिवस
दहा दहा दिवस पहिले उगण झाली. उग उगल्यानंतर वीस दिवसासाठी मी बावीस दिवसासाठी झाकून दिलं याला.
बर,
त्याच्यानंतर जशीच समजा क्रॅप कवर काढून घेतलं, त्याच्यानंतर ताबडतोब संध्याकाळी फवारणी घेऊन टाकली पहिली.
स्क्रॅप कव्हर काढलं. हा, तुम्हाला माहिती अशी मिळालेली होती की स्क्रॅप कव्हर काढल्यानंतर याच्यात थोडासा पिवळेपणा येतो.
पिवळापणा येतो, वरून डाग येऊन जाते, म्हणजे समजा करपा आल्यासारखं होतं
हा होतं आणि अचानक वातावरणातल्या बदलाला त्याला मॅच करण्यामुळे ते होतं.
टाईमला. हां
पण तुम्ही तत्परतेने फवारणी केली, जिओ सेवन वगैरे बाकीचे सगळे घटक वापरून ना, तर तो जो प्रकार घडत होता तो घडला घडला नाही.
हां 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 नाहीच घडलं ना सर.
क्या बात है. म्हणजे उघडल्याबरोबर आज बंद असताना जसा होता स्क्रॅप कव्हर खाली तसाच उघडल्यानंतर राहिला.
चार वाजता उघडायला लागलो, सव्वा पाचपर्यंत पूर्ण मुलं लावून पूर्ण जमा करून घेतलं. साडेपाचला ताबडतोब फवारणी करून टाकली, तर साडेसहा पावणे सातपर्यंत क्लिअर करून टाकलं.
क्या बात आहे. तत्परता असायला पाहिजे. तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं तर सगळ्या ठिकाणी स्टिकर लावलेले आहेत.
स्टिकरवरती मवा तुडतुडा चिटकलेला सुद्धा दिसतोय. त्याच्यानंतर तुम्हाला फळमाशीचे ट्रॅप दिसत आहेत, त्यांनी फळमाशीचे ट्रॅप पण लावलेले आहेत आणि आता तो फुलोरा पण भरपूर सुंदर त्याला सुरू झालेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की बुरशीनाशकाचा फक्त एक स्प्रे झालाय ना, एक स्प्रे बुरशीनाशकाचा आहे, बाकी फक्त एक टॉनिकचा आहे आणि त्याच्या पलीकडे याला काही केलेलं नाहीये.
एक स्प्रे झाला, काही नाही.
तुम्ही झाड हलवलं तर कुठं माशी नाही, भुंगे नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
आता सेटिंग पिरियड आहे सर.
आता सेटिंग पिरियड सुरू झालाय.
हा, आता माल समजा हे धरलेलं आहे माल.
हा, या ठिकाणी माल तुम्ही बघू शकता, माल लागलाय खरबुजाला.
हे
झूम करून घ्या, त्याला लागलं थोडंसं मध्ये स्क्रीनला असं केलं ना.
हे हे येतं बघा सर.
हा, या ठिकाणी तुम्हाला माल पण दिसतोय आता.
हा,
हा इथं माल आहे, एक दोन फळं दिसतात ना. आता
अठ्ठेचाळीस दिवस झाले आज प्लॉटला, अठ्ठेचाळीस दिवस झाले.
प्लॉटला आज अठ्ठेचाळीस दिवस झाले, अगदी निरोगी आहे. पूर्ण या सीझनमध्ये वातावरणामध्ये सतत आभाळ होतं, सतत पावसाचा धाक होता. ईश्वराची कृपा आहे, अल्लाह की मेहरबानी है की अपनी तरफ गा, गारपीट वगैरे कुछ हुई नाही.
मेहरबानी बहुत, गार नहीं हुई, कुछ नहीं.
पण एवढ्या आभाळामध्ये इतक्या फवारण्या कराव्या लागल्या असत्या की ज्याची हद्द नव्हती. पण याच्यात फक्त दोन फवारण्यांनी हा प्लॉट झाला. सशक्त असलं तर सगळं होऊ शकतं. प्रगतिशील होण्यासाठी प्रयोगशील होणं गरजेचं आहे आणि प्रयोगशील गणीभाई आहेत, त्यांच्याबरोबर ज्ञानेश्वर भाऊ आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. ह्या टेक्निक आमच्याबरोबर उदासी सर आहेत. उदासी सर काही आम्ही असं करून हे सगळं डेव्हलप केलेलं आहे. तर तुम्ही आतापर्यंत समाधानी आहात?
एकदम सर, एकदम.
गणीबाईंचा प्लॉट हरभऱ्याचा केलेला आहे, त्यांनी कापूस केलेला आहे, गहू आहे, सगळ्या शूटिंग तुमच्या हरभऱ्याची सोडून बाकीच्या सगळ्या शूटिंग आल्या, टमाटे केलेले आहेत.
टमाट्याचं.
म्हणजे असं काही नाही की गणीभाई आता त्याच्यात नवीन राहिलेत आणि एकच पीक केलं किंवा हे नवीन आहे. आता जवळपास त्यांना आयडिया येऊन गेलेली आहे की काय करायचं आहे. एकदा शेतकरी हुशार झाला तर सारखं सारखं दुकानदारावर पण अवलंबून राहता येणार नाही, तो हुशार व्हावा हीच इच्छा आहे. तर गणीभाई तुमचं अभिनंदन, तुम्ही प्रयोग करत येईल.
धन्यवाद सर.
आणि माऊली आमची शूटिंग घेते ज्ञानेश्वर भाऊ, तर त्यांचेही अभिनंदन, त्यांचंही सहकार्य असतं. थोड्या वेळाने आता कार्यालय हां सहकार्य राहतं, तर आम्ही आता त्यांच्या कार्यालयाच्या प्लॉटमध्ये आहोत, लवकर करायला लावतो.
त्यांचं खूप राहतं, खूप सहकार्य राहतं. उद्या करायचं तर आज होऊन जातं, जोडीदार असल्यामुळं. हा हा.
अच्छा, तर दोघांचे अभिनंदन आणि या दोघांचे आभार, धन्यवाद.